किती वर्ष झालं पालखीला येत आहे?
पालखी त्याला झालं सात आठ वर्ष.
असं कुठं आपण बघतो एसटीने कुठं गेलो तर बायांची भांडणं असतात, बायकोची कोणाचीच होत नाही.
लगेच काय होत नाही, निवांत.
रामकृष्ण हरी सर्वांना. तर आमच्या इथून पालखी चाललेली आहे, तर पालखीचं आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. तर माझं नाव आहे Sonali Shinde comedy and blog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज पालखीचा मुक्काम यवतमध्ये आहे. यवतच्या इथेच आम्ही जवळपास राहतो. तर आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. मग दर्शन घेता घेता थोडंसं थोडीशी मुलाखत सुद्धा घेतलेली लोकांची. ही जी वारीला लोक चाललेली आहे त्यांना मी प्रत्येकाला त्यांचा अनुभव विचारलेला आहे. तर त्यांचा अनुभव खूप छान त्यांनी सांगितलेला आहे. तर तो अनुभव पाहण्यासाठी तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल. किती वर्ष झालं पालखीला येत आहे?
पालखी त्याला झालं सात आठ वर्ष.
काय अनुभव तुम्हाला सात आठ वर्षाचा?
अरे पांडुरंगाने दिला की आणि हो.
आनंदित का?
आनंद
खूप आनंदी. विठ्ठलाने लय दिलंय तुम्हाला भरपूर.
लय दिलं, भरपूर दिलं.
चला thank you. तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आनंदी राहा, मस्त राहा.
पंढरपूर तालुका.
पंढरपूर, पंढरपूर तालुका, गाव कोणता?
हा, पळूस. पळूस.
पुळूस.
हा, हे मी जवळजवळ वीस वर्ष झाली इथं.
किती वर्षापासून येत आहे? अरे बापरे,
दरवर्षी येताना चालत, जाताना चालत, येताना चालत.
जातानी चालत येतानी चालत.
हा हा, एक महिना जातो आमचा, एक महिना.
मग तुम्हाला मानलं पाहिजे माऊली. मग एक महिना जातो.
हा हा, बरोबर.
काय अनुभव तुम्हाला एवढ्या वर्षाचा?
काय ना आपलं हाय,
काय अनुभव तुम्हाला विठ्ठलाने काय दिलं एवढं
काय देत नाही का, हाय समाधान म्हणायचं आपलं.
समाधान? म्हणजे तुम्हाला सुख मिळतं एवढं महत्वाचं.
हा हा, सुख आहे, निवांत आहे, काय नाही, दस्तच नाही, वसवस नाही, काय नाही, निवांत.
दुखणं वगैरे काहीच नाही माग एकदम.
काय नाही, काय नाही, निवांत निवांत,
ह्या पंधरा दिवसाच्या प्रवासात दुखणं येतं का तुम्हाला?
काय नाही, काय नाही, निवांत आहे.
काही नाही, गोळी सुद्धा नाही.
अजून गोळी सुद्धा घेतली नाही, नाही घेतली काय सुद्धा.
अरे वा, घरी असल्या कुठं हातपाय दुख कुठं काय, घरी किती माणसाला दुखणं असतं.
हा, काय तर हा सर,
तसं ह्या पालखीमध्ये ह्या माणसांमध्ये अजिबात काही दुखणं नाही, काही नाही, काही नाही, एकदम आनंदाने.
काय काय सुद्धा नाही, काय नाही, निवांत आनंद आहे.
घरच्यांची आठवण होते का मुला बाळाची, बायकोची?
काय नाही, काय नाही, निवांत, काय होत नाही, निवांत.
कोणाचीच होत नाही.
दर्शन करते पांडुरंगा दर्शन करते. पांडुरंग काय आठवत नाही,
हा,
पांडुरंग काय आठवू देत नाही, निवांत वाट चालायची, जेवायचं,
काहीच म्हणजे आता एवढ्या पालखीमध्ये एवढी लोक आहेत, कोणाचीच म्हणजे कोणाचंच भांडण नाही, तंटा नाही, काही नाही.
काय नाही, काय नाही, निवांत.
येतं किती बाया तर किती भांडतात,
पैसे बोलले तर बाहेर लगे भांडाय होती मग.
लगेच भांडतात, म्हणजे गाड्यांना भांडतात, बायांना भांडतात. पण ह्या पालखीमध्ये असा एकमेव आपला हा सोहळा आहे, म्हणजे माऊलीचं ह्याच्यामध्ये भांडण नाही, तंटा नाही, काही नाही.
हा, काय नाही, कोणाचं काय भांडण नाही, काय नाही, निवांत जाते, निवांत, खुशाल आहे, काय नाही, निवांत.
खुश आहात तुम्ही? किती वर्ष झाले आता तुम्ही?
वीस वर्ष होऊन गेली.
नाव काय तुमचं?
अंकुश बाबर.
अंकुश बाबर.
बाबर. हा
बाबा, तुम्हाला तुमच्या नव्या वाट म्हणजे ह्या पंधरा दिवसाच्या पालखीच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
हा, हो, हा, निवांत.
आनंदी राहा, मस्त राहा, खुश राहा. भगवंत तुमच्या कृपा करो.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. चला द्या इकडं माईक. एक मिनिट. Thank you. हा, रामकृष्ण हरी माऊली.
बर,
रामकृष्ण.
तुमचं कोणतं गाव?
आम्ही इथलंच आहेत.
इथलं यवतच आहे का?
हा, यवतचा बाजार आहे, आम्ही इथं राहतो.
बर.
हम्म, तुमची माणसं मंडळी गेली. धन्यवाद बाबा.
हा मग <laughs> किती घ्या आता.